O S news, प्रवास सत्याचा.
शिर्डीतील सामाजिक व धार्मिक क्षेत्रात अग्रेसर असणारे तसेच गणेशोत्सव निमित्त दरवर्षी विविध प्रकारच्या भव्य देखाव्यांनी भाविकांना आकर्षित करणारे मंडळ म्हणून परिचित असले असलेले समर्थ प्रतिष्ठाननं यावर्षी भव्य केदारनाथ देखावा सादर करण्यात येणार असून या संदर्भात मंडळाची बैठक पार पडली. समर्थ प्रतिष्ठानचे मार्गदर्शक निलेश कोते, अभय शेळके, अध्यक्ष सचिन कोते, सचिव अनुप गोंदकर, उपाध्यक्ष सोमनाथ जगताप व कार्याध्यक्ष ॲडव्होकेट राहुल गोंदकर यांसह कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत गणेशोत्सव मंडळाची बैठक पार पडली असून यावर्षीची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. समर्थ प्रतिष्ठान गणेशोत्सव कार्यकारिणी दोन हजार चोवीस पुढीलप्रमाणे: अध्यक्ष युनुस सय्यद, उपाध्यक्ष कृष्णा अरबड, प्रसन्न हरणे, कार्याध्यक्ष चेतन कोते, खजिनदार अजित पंडित, दीपक साळुंखे, आरती प्रमुख रामा शेवाळे, संजय कोतकर, मिरवणूक प्रमुख नंदू मराठे, दीपक गवांदे, सूरज कमाणे, विकी गोंदकर, उत्तम जैन, लाईट विभाग महेश गोंदकर, अमजद शेख, करण भुजबळ, सागर जपे, मनोज सोनवणे याप्रमाणे कार्यकारिणी सर्वानुमते जाहीर करण्यात आली आहे.
राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान शिर्डी.